आहेत सोबत यांनी आमच्या इथे वाचनालय चालू केलं आणि तिथून अधिकारी घडायला सुरुवात झाली. आमच्या इथून आपल्या इथे उपस्थित आहे जगन भुसारे म्हणून, तो पहिला आमच्या इथून लागला आणि तिथून आता यशाची ही परंपरा चालू लागली. दरवर्षी अधिकारी घडू राहिले. खरं तर याच्यात योगदान म्हणजे सोशल नेटवर्किंग फोरमवाल्यांचंच आहे. आणि आम्हाला कोणतं पुस्तक लागलं, कोणती वस्तू लागली, रात्री आठ वाजता मेसेज टाकला तर सकाळी दहा वाजता ती त्यांनी उपलब्ध करून दिली. इतकी फास्ट सर्व्हिस त्यांची असायची. खरं तर तालुक्याच्या ठिकाणी अति दु अतिदुर्गम भागात पेठसारख्या ठिकाणी वाचनालय सुरू करणं म्हणजे एखाद्या राजकीय नेत्याला पण ते जमलं नाही, ते सोशल नेटवर्किंग फोरमवाल्यांनी करून दाखवलं. खरं तर सगळ्यात मोठं योगदान त्यांचं आहे. आमचे कष्ट आहेत, सातत्य आहे, मेहनत आहे, यश आहे. माझे बाप, माझा बाप इथं बसलेला आहे, पाव विकणारा माझा बाप. आज त्याच्या डोळ्यात जेव्हा मी बघतो की यार यांनी माझ्यासाठी इतकं केलं, माझ्या आईने माझ्यासाठी इतकं केलं. आज दोघांनाही मी इथं घेऊन आलेलो आहे. मला माहीत नाही आज छोट्या पदावर आहे, उद्याचा अधिकारी घडवण्याची क्षमता सोशल नेटवर्क फोरमने माझ्यात निर्माण केलेली आहे. आणि मला नक्कीच वाटतंय की मी उद्याचा मोठा अधिकारी होईनच, याच्यात तर शंका नाही. पण आज काही जे काही आमच्या घरात पहिल्यांदा अधिकारी निर्माण होण्याची जी मला ताकद निर्माण केली ती माझ्या आईवडिलांनी, माझ्या गुरुजनांनी आणि त्याच्यात सगळ्यांचंच योगदान आहे. खरं सांगायचं तर मी एकटाच घडलो असं नाही, मी माझ्यासोबतचे जे माझ्या मित्र वगैरे होते सगळ्यांना घडवत आणलेलं आहे. आणि आज उपस्थितपैकी भरपूर जण मला ओळखत असतील, भरपूर यांना माहिती, सगळ्यांनी माझे कष्ट बघितली, मेहनत बघितली, सातत्य बघितली. असं म्हणत नाही की मी एकट्यानेच कष्ट घेतली, कष्ट तुमच्यातला प्रत्येक जण घेतोय, फक्त त्याला थोडंसं कुठेतरी यशाची जी नशिबाची जी साथ पाहिजे तर ती भेटली तर मला वाटतं की सगळेच आपण यशस्वी व्हाल. यशाची पायरी चढताना प्रत्येक वेळेस अडीअडचणी येतच राहतात. अडीअडचणी कोणाला नाही आल्या. दोन हजार सतरामध्ये आलेला कोरोना आणि त्यानंतर कुठेच जाहिराती नाही, कुठेच काही नाही. आणि दरवर्षी एक मार्काने, अर्ध्या मार्काने, एक मार्काने, अर्ध्या मार्काने माझी होणार, माझी होणारी म्हणजे निवडणूक निवडच व्हायची नाही. आणि अशा वेळेस खूप टेन्शन वगैरे सगळ्या गोष्टी. आणि तरी माझ्या आईवडिलांनी मला दिलेली खंबीर साथ, शिंदे सर आणि सोशल नेटवर्किंग फोरमवाल्यांनी दिलेली साथ, आणि याच्यातूनच मी खरं तर अधिकारी घडलो. खरं बोलायचं तर यशाची गणना छोटं असो किंवा मोठं असो, उद्या कलेक्टर होईल किंवा नाही होणार, पण सध्या जी मिळालेलं पद आहे त्या पदाला मी गवसणी घालण्यासाठी केलेली जी मेहनत आहे, जी माझी मेहनत, माझ्या वडिलांची मेहनत, माझ्या आईची मेहनत, दोघेही इथे आलेले आहे. आणि खरं तर मी सोशल नेटवर्क फोरमवाल्यांचं लई मनापासून आभार मानतो की मला दोघांनाही आमच्यामध्ये हा दिवस जो आहे आमच्या आयुष्यातला तो त्यांनी आज बघण्यासाठी आज इथं मला म्हणजे त्यांनी आमंत्रित केलं आम्हा सगळ्यांना. खरं तर कष्ट खूप म्हणजे मी बोलू शकत नाही कधी कधी. जेव्हा माझा पहिला बारा फेब्रुवारीच्या दिवशी माझं मी लिस्टमध्ये नाव बघितलं, इतकं म्हणजे ते सहा सात वर्षाचा माझा संघर्ष असा डोळ्यासमोर असा झिरपून गेला की अरे आपण किती करत होतो. पी एस आय एक मार्काने, S T tax assistant zero point पंचवीसने गेली माझी. आणि इतकं वाईट वाटायचं, अरे आपण कुठं लागतो की नाही, मनाची शंका की अरे आपण खरंच लागणार का, की काय आपण होणार की नाही आयुष्यात यशस्वी, खूप वाटायचं. इथं ज्यांनी ज्यांनी माझा संघर्ष बघितला ते सगळ्यांचं सगळ्यांना माहिती. खरं तर यश छोटं किंवा मोठं याला महत्त्व नसतं, तुम्ही यशस्वी झाले ना याला खूप मोठं महत्त्व राहतं. ते म्हणतात ना की मंजिल उन्हीं को मिलती है जिनके बाजुओं में दम होता है, अशी गोष्ट आहे. तुम्ही येणाऱ्या पिढीला मी एवढंच सांगेल, तुमचे कष्ट करा, सातत्य ठेवा, मेहनत ठेवा, संयम ठेवा. संयम खूप महत्त्वाचा. सहा वर्षाचा संयम मी ठेवला आणि कुठेतरी छोटं का असेना पण पद मिळालेलं आहे. उद्या यशाचं मोठं, उद्या अजून प्रयत्न चालू राहतील. आणि सोशल नेटवर्किंग फोरमवाल्यांना मी सांगू शकतो, अजूनही अजून असे एक नाही, असे मी कित्येक सत्कार माझ्या नावावर करणार आहे आणि त्याबद्दल शंकाच नाही. तर मग येणारे अजून निकाल माझे पेंडिंग आहेत, माझेच नाही माझ्या भाऊसोबतचे जे माझे मित्र आहेत त्यांचे पण निकाल पेंडिंग आहेत. येणाऱ्या पेसाच्या कोर्ट केसमुळे आमच्या लॅबमध्ये काही निकाल पेंडिंग पडलेले आहेत. फॉरेस्टच्या भरतीमध्ये पण आमच्या लॅबचे आहेत, फक्त पेसाचा निकाल लागला तेव्हा पण आमच्या लॅबमधून होतील. खरं तर सोशल नेटवर्किंग फोरमवाल्यांनी केलेली लॅब, आमचं सातत्य, आमची मेहनत हे तर आहेच, पण त्यांनी दिलेला जो आम्हाला सपोर्ट आहे आणि याच्यामुळेच आज ग्रामीण भागातला जो युवक आहे तो कुठेतरी घडतोय. कुठेतरी क्रिकेटच्या नादात लागण्यापेक्षा कुठेतरी पुस्तकाच्या नादाला लागू राहिला, कुठेतरी कुठेतरी फिरण्याच्या नादात, कुठेतरी गाडी घेऊन फिरण्याच्या नादात पुस्तकं घेऊन फिरतोय, कोणीतरी रनिंगला पळतोय, कोणी गोळा टाकू राहिला. आज पोलीस भरतीसाठी आपण बघतोय खूप सारे प्रयत्न करताय सगळे. सोशल सोशल नेटवर्क फोरमवाल्यांनी आम्ही सांगितलं जी वस्तू पटकन उपलब्ध करून देतात आणि पटकन त्यामुळं काय होतं, मुलांना पटकन अचिव्हमेंट मिळते, कुठं काय करावं. आता शिंदे सर इथं आहेत आमचे, माझे खरं सांगायचं तर पहिले प्रथम शिक्षक ते आहेत. म्हणजे मी पहिलीला होतो तेव्हापासून ते मी त्यांना ओळखतो, ते मला ओळखतात, माझ्या घरच्यांना ओळखतात. खरा संघर्ष तर त्यांनी आम्हाला बघितला, नंतर प्रमोद सरांशी आमची ओळख झाली आणि सांगता सांगता इतके म्हणजे ती लॅब पहिले वाचनालय नव्हतं, वाचनालय कुठेतरी उभं राहिलं. खरं तर न्याय प्रकाशाची ज्ञानगंगा, विज्ञानाची किंवा ज्ञानाची ज्ञानगंगा, आज ज्योतिबा फुले यांचे यांचं अभिवादन करून आपण त्यांना म्हणतो की ज्योतिबांनी जी शिक्षणाची गंगा की ते गंगा खरी पुढे नेण्याचं कार्य हे सोशल नेटवर्किंग फोरम करतंय. आणि मी अशा सोशल नेटवर्क फोरमला स म्हणजे अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. येणाऱ्या पिढीला पण मी संदेश देतो की मेहनत करा, सातत्य करा, यश भेटतंच, प्रत्येकाला भेटतं. मी माझ्यावरून सांगतो, जर मला भेटतं ना तर तुम्हाला भेटतंच, कारण की संघर्ष सगळ्यांच्या वाट्याला आहे, संघर्ष कोणाच्या वाट्याला नाही, प्रत्येकाच्या वाट्याला आहे. तुम्ही नक्की प्रयत्न करा आणि यशस्वी व्हा, मी एवढंच सांगेल आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.